सर्वांचं स्वागत आहे. आणि आले मी मगाशीच आले व्हिडिओ, तर व्हिडिओ काढून झालेल्या आहेत. आणि आता बोलू जाता जाता घेऊया एक लाईव्ह, त्यामुळे लाईव्ह घेते. आणि सावट आहे म्हणजे स आभाळ आलेला आहे, आभाळ आहे आभाळ. ते पर्स घे.
नाही घेत असून दे इथं उद्या आणा.
उद्या कशाला. तर जे कोणी ऑनलाईन असतील त्यांनी मेसेज करा आणि व्हिडिओ अपलोड झालेल्या आहेत तर नक्की बघा सर्वांनी. बाबू आंबे पडलेत काय बघतेस काय? नको नको तिकडे जाऊन. चल आपण बघून या आंबे पडलेत काय. पर्स घेते हातात, त्यात ठेवायला येईल आंबा. चला तर आम्ही बघतो आंबे पडलेत काय. ए कडनी ये वैष्णवी ताई, ये तिकडे बघू नको तर दे इकडे देते. सोड. बघ आंबे पडलेत काय. एखादा असला तर क्वचित. हो हो शेतात आले. चाललंय आंबे बघतो कुठं असला तर एखादा पडलेला. ए पुढे पुढे जाऊ नको, ये इकडं. ए नाही ती. हो वैष्णवी ताई पाहिलेच तुमचे शॉर्ट व्हिडिओ मी कालच बघितले मी, कारण का बरेच दिवस झाले होते गेली नव्हती, त्यामुळे कालच व्हिडिओ मी बघितलेत. ए जाऊ नको, ये तिकडे जाऊ नको, नसतील आंबे दिसत तर नाही. ये की, हे बघ मी चाललो माग, ये पटकन. मयूर दादा हाय नमस्कार. हे बघ काटके अडकली या बाबू, ये की रे. मुंग्या आहेत तिकडं. रुद्र आहे रुद्र. ए ये ये की रे, हे बघ मी चाललो बघ.
बघ अंडी अंडी बघ.
दाखव दाखव कसले. ये बावा असेल तिकडे, ये लवकर, मी चाललो बस तू मग. प्रवीण दादा नमस्कार, उमेश दादा नमस्कार, नियोजित दादा नमस्कार. हो हो त्यामुळे त्याला आवाज देत होती, ऐकत ना.
अयो अंडी इथं.
अगं ती घाण असते ती कशाला पण हात नको लावू.
अंडी.
श्यामुद्दीन दादा नमस्कार, I am fine, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. आदित्य दादा नमस्कार, रुपेश दादा नमस्कार. हो हो सुमित्राताई काय समजलं नाही सुमित्राताई. संदीप दादा हाय, अमोल दादा हाय, वैभव दादा हाय, विकास दादा हाय, निकित दादा प्रॉपर सांगली, ओम साईराम सचिन दादा हाय, शेख दादा नमस्कार. ए नको काढू की ये. कढीपत्ता आहे काय? कढीपत्ता एकच झाड आहे, दिसतंय काय बघ दुसरीकडे कुठं नाही.
यो इथं कडे पत्ता आहे.
तो राहू दे राहू दे, थांब काढू नको, जरा मोठा होऊ दे, परत आपण येऊ आठ दिवसांनी. ठेव, काढू नको ती. सचिन दादा नमस्कार, शेख दादा नमस्कार, अशोक दादा नमस्कार, संकेत दादा हाय नमस्कार, उमेश दादा नमस्कार. जेवण नाही, जेवण वगैरे आम्ही करून आलो. तुमचं झालं का? बालाराम दादा हाय, अविनाश दादा हाय नमस्कार. बाबू मुंगी आहेत बघ, ये लवकर ये, मी चाललो बस. चल चल ये बाहेर निघ.
चला घरी.
साहिल दादा हाय, सतीश दादा हाय, केतन दादा हाय, खवले रावसाहेब प्रॉपर सांगली, वैभव दादा,
झालं का नाही?
सचिन दादा ताई तुमची शेती आहे का? तर हो, ही आमची शेती आहे. अगं तुटल किती, हत्ती गवत लावलेलं आहे. ए चल घरी चल, तिकडून नको, तिकडून गाय मारली. चल जाऊया घरी आता. काजल ताई हाय, नारायण दादा काय
मम्मी मी दमवलं का? आ मी दमवलं.
नाही नाही शान आहेस ना तू. अशोक दादा कुठून बोलता? सांगली सांगली प्रॉपर सांगली. केतन दादा हाय, सतीश दादा हा हा खेत है, बाजीराव दादा हाय, किशोर दादा hi madam, how are you? I am fine. तुम्ही? योगेश दादा नमस्कार. वैष्णवी तर भारी वाटत असेल तुम्हाला, मस्त शेतात जायचं, निसर्गरम्य वातावरण. तर हो मस्त वातावरण, खूप छान वातावरण आहे. आणि घर आमचं समोरच आहे तिकडे, म्हणजे घराच्या मागचीच ही जमीन आहे, सर्व शेती आमची. उमेश दादा, अमोल दादा, श्वेताताई कुठून बोलताय? सांगली सांगली. केतन दादा हाय. हिंदी मला नाही येत. सचिन दादा नमस्कार, विठोबा दादा हाय नमस्कार. शिवराम दादा कुठून बोलता? प्रॉपर सांगली. विजय दादा नमस्कार. विल्मिक दादा प्रॉपर सांगली. मनोज दादा जय भीम जय शिवराय. तर आता जातो आम्ही घरी, व्हिडिओ काढायला आलो होतो खास, तर व्हिडिओ वगैरे झालेले आहेत काढून. ए तिकडं ता
तिकडून गाडी झाली ना.
साक्षीताई तो बघतो बघतो बघ कसा पडते. घर दाखवू का? तर टाक्या दिसतात का तुम्हाला? बघा मी लाईव्ह पण असते माझी. हा आमचा घर आहे आणि ही पूर्ण जमीन अशी आहे, पण रस्ता स रस्ता इकडून आहे, डांबरी रस्ता. तो घर आहे आमचा. तिकडे माझ्या लाईव्ह वगैरे असतात, वर मी घेते. आता काय जवळ आहे, इकडून शॉर्टकट जातो आम्ही. का तर गाई आहेत आणि गाई ओपन गोठा आहे, त्यामुळे गाई रुद्रला मारतील. माझी काय आता सवय झाली, त्यामुळे इकडून जाणार मी. दिनेश दादा हाय. सचिन दादा ओम साई राम ताई शिर्डी साई बाबा वर्ण. ओके, धन्यवाद सचिन दादा लाईव्हला आल्याबद्दल. प्रवीण दादा हाय, नमस्कार. वैष्णवी ताई ओके बाय ताई, ओके बाय. हो हो करते. विठोबा दादा हाय. दिनेश दादा नाव काय? श्वेता रणजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet M S ten. Avinash दादांनी काय पाणी दिले का? <laughs> कलपा दादा like done, thank you. Like done करा सर्वांनी. ए रुद्र थांब की, पुढं पुढं कशाला जातस रे? साई दादा हाय. सचिन दादा हो हो जेवण वगैरे झालंय, आता जाऊन भाकरी बनवायची आहे, कारण का तुमचे दाजी गेले ट्रॅक्टर घेऊन, त्यामुळे. येऊ येऊ लवकरच येऊ सचिन दादा. जय श्रीकृष्ण. प्रशांत दादा हाय. ओके. साई दादा प्रॉपर सांगली. गणेश दादा हाय.
गोळ्या.
वाल्मिक आमचा खासदार कोण होईल? आम्ही काय आमदार आहोत काय आमचा खासदार व्हायला कोण? आम्हाला तर टॉपिकच आवडत नाही खासदार आमदार. आमचे आम्ही भक्कम. ए बाबू ए ये आवाज यायला लागलाय, चल पटकन ये. सरगोट आहे सरगोट, सरडा आहे सरडा, चल तो बघ आहे का नाही मोठा कसलाय बघ.
होय, जांभळ आहे ती.
मग जांभळं नाही ते कलर बदलतं. मनोज दादा जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. प्रियंका ताई हाय नमस्कार. अमोल दादा मराठी बोलता तर चालते मला मराठीच. हो का, बोला बोला मराठी बोला. सचिन दादा जय लहूजी. साई दादा एकच मेसेज करू नका कृपया करून. सुधाकर दादा हाय. प्रथमेश दादा हाय. सचिन दादा हाय. तर ब्लॉक केलेत बरेच जणांना.
साक्षीताई सर्वजण घरात आहेत आमच्या. सुधाकर दादा हाय, नमस्कार. देव्याताई हाय. ओम दादा हाय. प्रशांत दादा अष्टा ओके. मीनाक्षीताई हाय. सचिन दादा जय लहूजी ताई, जय लहूजी. सचिन दादा हॅलो नमस्कार. योगेश दादा हाय. हां दिलंय बघा तुम्हाला न नंबर. सचिन दादा. विजय दादा हाय. ऊस ऊसाची शेती असते सर्व. दिव्याताई हाय. समीर दादा हाय. ओम दादा हाय. आकाश दादा जय भीम जय शिवराय. रुपेश दादा नमस्कार ताई. संजय दादा हाय ताई नमस्कार. मीनाक्षी ताई हाय ताई. शेती आहे का? हो तर आहे आमची शेती. हो हो सचिन दादा. तुमचं? प्रवीण दादा हो खूप छान आहे वातावरण. हे आमचं आता घर आले, तुम्हाला दाखवलं ना दोन टाक्या त्या, तो आमचा घर आहे. तर असंच व्हिडिओ काढायला गेली होती. रोज रोज घरात काढून काढून वैताग येते. प्रॉपर सांगली. जीवन दादा आहे, सागर दादा आहे, साक्षीताई. भाकरी करताना काय साक्षीताई आम्हाला समजलं नाही. वाल्मिक दादा मी पण शेतकरी. हो का, शेतकरी ब्रँड. दिव्याताई हाय. रवी दादा काय करू वरडायला लागलेत का? अनिल दादा हाय. दीपक दादा नमस्कार. आलोत आम्ही आमच्या घरी. मीनाक्षीताई काय पिकवता शेती? ऊस असते ऊस. तर आमचं इथून स्टार्ट झालेलं आहे होम. आमचं छकडा आहे तिकडं, ओपन गोटा आहे. चला तर आम्ही आमच्या घरी आता सुखरूप पोचलो रानातून. आणि चिमण बघते. Proper Sangli, proper Sangli. चला तर बाय, आम्ही आलोत आमच्या घरी. सुखरूप घरी आलो आमच्या. हा रुद्र पण दमलाय. पाणी घे की. आलो घरात आम्ही आता. सचिन दादा जय लहूजी ताई जय शिवराय. तर आमच्या खोलीत तुमची एंट्री झालेली आहे. ए रुद्र या, चला आता. सचिन दादा जय शिवराय. समीर दादा पाऊस आहे का? नाही, वातावरण झालंय, ढगाळ वातावरण झालेलं आहे. चल बटन चालू कर. चला तर आम्ही जातो बॅक. तर रानातून आलो, आवरायचं अजून काय जेवण वगैरे काय झालेलं नाही. तर असेच व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत. लाव बटन दाबा ते हे कर. तर सबस्क्राईब करा, जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ वगैरे आवडला तर नक्की कमेंट वगैरे करायला विसरू नका. बाय सर्वांना, घ्या काळजी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.